Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यात नेहमीच वादतीर्थ ठरलेल्या ग्रामसेविका हिमगौरी आहेर यांच्याकडे डॉक्टरवाडी अर्थात बाभुळवाडी सैन्यदलातील नोकरी करणारी विकास देवरी यांनी आपले विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळवण्याकरिता योग्य ती कागदपत्रे जमा करून देखील ग्रामसेविका हिमगौरी आहेर यांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यासाठी चक्क 1000 रुपयाची लाच मागितली. लाच मिळत नाही हे ओळखून लष्करी जवान विकास देवरी यांना चकरा मारण्यास भाग पाडले. यावेळी सैन्यदलातील जवान यांनी आम आदमी पार्टीचे नाशिक जिल्हा अध्यक्ष विशाल वडघुले यांना सोबत घेऊन पिता पुत्रांनी मांडवा पंचायत समिती व तहसील कार्यालय यांच्याकडे दिनांक 29 मे 2024 रोजी बुधवारी अर्धनग्न आंदोलन करत अधिकारी वर्गाचे लक्ष वेधले होते. या अनोखी आंदोलनाने नांदगाव तालुक्यातील काय संदेश जाणार? एका सीमा रक्षणासाठी असलेल्या जवानाला त्रास अधिकारी वर्ग देत असेल तर सर्वसामान्य जनतेला किती त्रास असेल हे सांगणे कठीण आहे. अधिकारी वर्गाला इतका माजुरीपणा आला तरी कुठून, अशी चर्चा जोरदार सुरू आहे. नांदगाव तालुक्यातील तहसीलदार सुनील सैंदाणे यांच्या हस्ते विवाह नोंदणी प्रमाणपत्र या सैन्यदलातील अधिकाऱ्यांना पुन्हा देण्यात आलं, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
काय ते आम्हाला कळत नाही.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.